बैसतो बैसतो बैस तिथं, बैसता तिथं बैस. बच्चा पाच पहिले, बच्चा पाच, पाच बच्चा.
हे बघा मित्रांनो, बच्चे पाजणं चालू आहे.
दोन दिले बरं काका जातील.
हिने दोन दिले का?
हो, गाडी जणली पण.
बरं, किती जण आता या गाडीमध्ये?
तीन जणले.
तिघांनी दोन दोन दिले का?
तिघांनी दोन दोन दिले. ती आज दुपारी जनली, त्या गाडीत जनलेल्या आहेत त्या दोघी.
हां, बरं, हिने दोन दिलेले आहेत. हिने इकडे हे बघा, हिने दोन दिलेले आहेत. इकडे हिने दोन दिलेले आहेत. हा बघा अडवान काय करतोय. दूध काढ, काढ दूध काढ, काढ दूध काढ, काढ दूध काढ, दूध काढ. तुला काढावं लागेल, तिने देणार तुला दूध काढावं लागेल. काढ दूध काढ, काढ काढ. हे बघा, काढ काढ दूध काढायचं आपल्याला, फोटो नाही काढायचं आहे.
हे पकड इथं, हे पकड, हे पकड, हे पकड इथं.
हे बघा मित्रांनो, एकदम हात लावा, काय करा, एकदम शांत असते बकरी, काही टेन्शन नाही. हे बघा, हे बघा, हे खूप शांत, म्हणजे दूध बिंदास काढा तुम्ही, असा बकरीचा स्वभाव असतो हिचा. आता तिला बच्चे पाजले जात आहे. इकडेच बच्चे आहेत. हे कुठे झालं याची ही बकरी कुठे गेली? ही बघा, ही बकरी बघा, बघा कास केवढी सुपर कास आहे. हे बघा केवढी सुपर कास आहे. बरोबर.
नरम चटक आकाश दादा.
हो सोनू नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
बरं, केव्हा आली गाडी?
कालच्या संध्याकाळी आली आकाश दादा.
कालच्या दिवशी संध्याकाळी आली. बरं, काय दिल्या शेळ्या वगैरे?
दिल्या 45 शेळ्या दिल्या आपण ऑनलाईन.
45 दिल्या.
हो, पाठी आपण इथं दिल्या, म्हणजे आपल्या जवळपास म्हणजे मुंबई लाईनला पाठी दिल्या आहे.
आणि पाठी वगैरे होत्या? बरं,
हां, पाठी दिली आपण 31.
31 पाठी दिल्या. कुठलं?
कल्याणजवळ रायपूर आहे, रायपूरला त्यांना ऑनलाईन पाठी दिल्या.
कल्याणजवळ रायपूर आहे, त्यांना पाठी दिल्या आणि त्याच्यानंतर शेळ्या दिल्या.
शेळ्या 45 दिल्या ऑनलाईन.
म्हणजे टोटल 2 गाड्या आल्या तुमच्याकडे.
दोन गाड्या आल्या त्यांना दिल्या.
बरं बरं. शेळ्यांचा सौदा असं कसा झाला ऑनलाईन?
शेळ्या ऑनलाईन झाल्यात ना, 17,000 रुपयाने आपण त्यांना शेळ्या दिल्या असं.
बस. बरं बरं. आणि पाठी
पाठी आपण त्यांना 10,000 10,000ला 300 कमी दिल्या, म्हणजे 9,700 दिलेत त्यांना.
10,300 कमी दिल्या. बरं बरोबर बरोबर.
तर मी
9700 कसं दिलाय त्याच्यात काही खालच्या पाठी बी तुम्ही ते व्हिडिओ मध्ये पाहून घ्या त्याला.
हो हो चालतं, ठीक आहे.
पाटी शेळ्या या भरल्या गेलेल्या आहेत, शेळ्या गेल्या आहेत.
हां,
आता राहिल्या फक्त पाटी. या पाटी या संध्याकाळी 8 वाजता भरणार आहे.
संध्याकाळी 8 वाजता.
हो, आज संध्याकाळी 8 वाजता भरणार आहे पाटी.
बरं बरं, मग आपण फक्त शेळ्या भरल्यात त्या गाडी
हो, आता या माझ्याजवळ उरल्या फक्त गाबणी शेळ्या आणि उरलेल्या काही जनलेल्या शेळ्या आहेत अजून.
टोटल गाबणी. बरं, आता गाबणी शेळ्यांच्या मला कसे दाखवा तुम्ही
हे बघा,
इकडची. हां,
हे बघा,
हे बघा.
तोलावर द्या, तोलावर द्या, कच्च्या गुच्च्या नाही, पुड्यावाल्या आहे त्या.
हे डॉलर. हे बघा.
हे बघा आका दादा, हे बघा, हे बघा,
हो, बरोबर.
शेळीला आराम नाही अजून.
हे बघा, हे बघा, हे बघा,
बरोबर. या बघा मित्रांनो, टोटल तुम्हाला कासे वगैरे दाखवलं तर प्रत्येक शेळीची कास तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, इथं पहिल्या त्याची पाठ आहे.
ही पहिल्यामध्ये.
हां, हे बघा.
हे बघा,
हां, मधून इथं दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या मध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. काही काय आहेत पहिल्यामध्ये. हे बघा दुसऱ्यामध्ये. आता ही बघा, इथं पहिल्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. या दोन शेळ्या बघायला भेटेल आपल्याला पहिल्यामध्ये.
सगळ्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या उरेल आता दादा, गाबण्या शेळ्या
बरोबर. आपण याच्यात हां बरोबर, त्या दिल्या ते आपण गाबणी दिल्या ना.
त्या लागलेल्या होत्या.
काही लागलेल्या दिल्या आहेत आणि काही गाबणी दिल्या आहेत.
हां, बरं
हा,
म्हणजे आपण त्यांच्यावर, म्हणजे त्यांनी त्यांना जे आवडल्या त्यांनी आपण त्यांना त्या शेळ्या दिल्या आहेत त्यांना.
बरं
25 बकऱ्या आहे ना, एक महिन्याच्या आत जाणार आहे.
हां
आणि ज्या बाकीच्या उर्वरित 20 शेळ्या आहे का त्यांना दुसरा ब्रीड लावायचा होता आणि त्यांनी खाली मागवल्या होत्या स्पेशल.
हां,
असं आहे ते.
बरं बरं. काय
स्पेशल खाली मागवल्या होत्या.
त्याच्यामुळे ते व्यवहार आपण करून घेतला.
हो
अशा काही त्यांनी त्यांच्या पसंतीचे घेतल्या, काही त्यांना जे जसं जसं पाहिजे होतं तसं त्यांनी काढल्या.
म्हणजे आम्ही आमच्या हिशोबाने असं धरलं, वरच्या 25 शेळ्या 19,000 रुपयांनी दिल्या बुवा त्या भाऊला.
हो,
आणि खालच्या ज्या शेळ्या आहे का त्या 15,000च्या आजूबाजूला काहीतरी आपली पडतल बसती ती 20 शेळी.
बरोबर. टोटल
आम्ही तर पुरा हिशोब मारला तर 17,000 रुपयाने आम्ही त्यांना ते शेळ्या
हा
बरोबर.
दिलेल्या आहेत. हे बघा,
आता बघा, मा डिग्री आहे, मा डिग्री.
हे बघा पहिल्या त्याची, पहिल्या त्याची बघा.
हे बघा, या दोघी मायले की आकाश दादा, हा दोघी मायले की.
या का? हां,
हे बघा,
हे बघा,
या दोघी बहिणी एकाच जाप्याला जन्माला येईल त्या दोघी दोघी.
या दोघी बहिणी. बरोबर. चला मी चेहरा पट्टी दाखवतो मित्रांनो. शिंगडी आणि चेहरी बघा, चेहरा पण तुम्हाला हे बघा.
शिगडी पगडी आकाश दादा सगळं बघून घ्या.
बरोबर.
25 शेळ्या गाबणी आकाश दादा अजून.
अजून 25 शेळ्या का नाही मित्रांनो,
हा, आणि 15 शेळ्या जनलेल्या.
15 जनलेल्या आहेत
हा, तुम्ही म्हणाल की एवढ्या शेळ्या, तुम्ही तर 65 आणल्या. पहिल्या 25 शेळ्या होत्या आपल्यापाशी.
पहिल्या गाडीच्या का?
हो, तोलावरच्या शेळ्या होत्या.
जवळपास ना पाठी पिटी धरून आमच्याकडे 140चं माप होतं.
असं हा पाठी धरून आहे ना 120 शेळ्या होत्या.
120.
90 शेळी होती आणि 30 पाठी होती.
हां, 30 पाठी ते
हा, त्याच्यातून 45 विकल्या आपण 90 मधून.
90 मधून 45 विकल्या.
हा, आता 45 शेळ्या उरलेल्या अजून आपल्यापाशी.
बघा आकाश दादा, तुम्हाला सोडून शेळ्या दाखवतो मी.
अजून एक नंबर क्वालिटीच्या उरेले आका दादा.
हो, सोडून दाखवा. बरोबर.
हे बघा.
हे बघा, हे बघा, शेळी लांबी कवडी शेळी बघा.
हे बघा.
हो.
हाईट, लेंथ.
बरोबर. इकडे मंदिर आहे, मंदिरचं गाणे चालू आहे तिकडे. हे बघा, आपलं शूट इकडे आहे. तर साईडला तिकडे गाणं असतंय. हे बघा, हे बघा क्वालिटी वगैरे.
आकाश दादा, ही म्हणजे क्वालिटी बघा.
हो, एकदम काळ्या जाऊन सोनं मित्रांनो. बघा, एकदम काळी क्वालिटी, डबल हड्डी शेड आहे. तुम्हाला एकदम पॉवरफुल बघायला भेटतील. हे बघा.
पाहून घ्या चारा पट्टी, शिंगडी पगडी बघून घ्या.
हे एकदम एक शिक्का आहे बघा मित्रांनो, एकदम जवानीच्या शेड्या तुमच्या लक्षात येईल बघा. एक सारखी क्वालिटी बघा, एक शिक्का.
त्या पाहिजे दोघी.
या पण बघा, हे असं फिरवा, असे फिरवा दोघे हातानं.
हे बघा आकाश दादा, क्वालिटी
हो, हे बघा, हे बघा मित्रांनो क्वालिटी.
पाहून घ्या.
हे बघा, बघा जोडा.
दोघं बहिणी.
या बी एका घरच्या मित्रांनो, दोघी बहिणी.
सको बिको इथं सको बिको.
हे बघा, हे बघा, जोडा जोडा. हे बघा.
नव्या वर्षाची ऑफर आहे आपल्याकडे. 20 शेळ्या घेऊन त्याला 18,000 रुपयाने 20 शेळ्या.
मित्रांनो, 18,000 आणि 20 शेळ्यांची ऑफर आहे.
ऑफर आहे, ऑफर.
हे बघा, ह्या पण एक सारखा शिक्का.
बहिणी बहिणी बरं का आकाश भाऊ?
या हा.
वा. पाहून घ्या शेळ्या.
हे बघा शेळ्या, एकदम जवानीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, हे आल्या. हे बघा गरीबाची म्हैस. हे बघा माप केवढं आहे, लांबाला चक, एकदम एक नंबर क्वालिटी.
कशी शेळी, हाईट लेंथ सगळ्या गोष्टी.
बरोबर.
शिंगडी पगडी पाहून घ्या.
हे बघा,
देखो माल लाया असली.
हे आला जोडा, असली असली.
काला चंदन बोलते इसको. देखो बे कर दी उनके एक के 40,000 रुपए की.
हे बघा, अच्छा दोन आता दोघी येऊ दा इकडे, येऊ दा.
देख लो पहले हाइट वाइट देख लो, हाइट लेंथ देख लो, हाइट लेंथ.
बघा मित्रांनो क्वालिटी बघा कशा शेळ्या, एकदम पॉवरफुल शेळ्या,
याला अंदर गिर का म्हशी.
गिर जंगलच्या म्हशी. हा मित्रांनो, एकदम पॉवरफुल म्हशी या.
या बकऱ्या केव्हा भेटायच्या माहिती का काका? आम्ही एकदम म्हणजे नवीन नवीन जेव्हा जायचो का त्यावेळेस अशा मोठ्या बकऱ्या भेटायच्या, पुरा असं माप राहायचं.
हा आता नाही येत हा.
आता कधी येता कधी आल्या आल्या.
बरोबर.
हे बघा आकाश दादा, तो बोलते क्वालिटी.
हा
एकच नंबर क्वालिटी बोलते इसको. ऐसी क्वालिटी है देखो कलर में.
हे बघा मित्रांनो कलर मध्ये.
छोटी आहे आकाश दादा.
हे बघा डान्स. बघा मित्रांनो, टोटल गाबणी शेळ्या तुम्हाला ज्या दाखवल्या मी, तिथून सुरुवात ती पहिली गेली. या बघा, बघा शेळ्या, हे बघा क्वालिटी.
वाल दिला खाली. हा खाली वाल, खाली वाल दिला, खाली वाल. अरे त्या काड्या ना.
ठीक आहे का?
चला आता.
मित्रांनो आता ढेपी खायचं टाइम झाला.
शेळीला स्पेशल म्हणजे खुराक संध्याकाळी द्यायला पाहिजे. हा
रोज संध्याकाळचा बाजार असो नसो, जनलेल्या गाभण शेळींना हे बघा
गाभण असो जनलेले असो हा खुराक देणं गरजेचं आहे आकाश दादा. हा खुराक देणं गरजेचं आहे आकाश दादा. गाभण असो काय असो,
एकदम हिरवीगार बारीक सरकी पेंड स्पेशल शेळींसाठीची. हे बघा शेळी गाभण असो जनलेली असो.
हे बिंदास खाऊ शकता तुम्ही शेळीला.
बरोबर.
हे प्रोटीन आहे त्यांच्यासाठी.
हे बघा, हे बघा तिकडे तिसरी गाठ तुम्ही बघू शकता.
बाय कर बाय.
ए पीटर आणणार आहे भाऊ.
आता याच्यावरती थोडं पीठ मारावं लागेल, जेणेकरून ढेप जी सरकी पेंडी ही ओली झाल्यास दुसरी शेळी खात नाही, त्यासाठी. हे बघा आता काही काही शेळ्या नवीन असतात ना, ते लोक नाही खाऊ घालत पाहिजे तसं, पण आपल्याकडे मी म्हणतो ना त्यांच्यापेक्षा आपल्याकडे असं ठीक आहे, कारण की त्या एकेका व्यक्तीकडे 200, 150, 100 अशी शेळी असते. मग एवढ्या शेळींना एवढा खर्च त्यांना पुरत नाही. पण आपण जर 10-10 शेळ्या घेऊन चाललोय तर 10 शेळींना काहीच हरकत नाही तेवढी निगा राखायला. आता बघा हे व्यापारीच, यांना पूर्ण काळजी घ्यावी लागते की आपली शेळीची जी चमक आहे ही उतरली नको पाहिजे किंवा जी ताकद ही ताकद उतरली नको पाहिजे. त्यासाठी मित्रांनो ते या गोष्टी खाऊ घालतात. बघा विचार करा, जर व्यापारी एवढी काळजी घेत असेल तर आपण तर शेळी पालक आहेत, आपण जास्त काळजी घ्यायला पाहिजे, कारण आपल्याला त्याच्यापासून उत्पादन घ्यायचं आहे, उत्पन्न घ्यायचं आहे.
जाऊ द्या ना, 30 दिवसाला 2000 रुपयाची ढेप जाऊ द्या ना तुम्ही.
हा ना,
मग
हे बघा एका शेळीला मित्रांनो नॉर्मली तुम्हाला सांगतो मी, एवढी ढेप तुम्ही एका शेळीला बरोबर.
हा भरपूर झालं, एवढी बी घातली तरी टेन्शन नाही.
हां हे बघा असे बरोबर, याच्याने एवढी एवढी तरी मित्रांनो ढेप खाऊ घालत चला.
पाणी पेती शेळी याच्यानी.
दिसून आला का तिकडं? दिसून आला तुम्हाला?
हे बघा
नवीन एक शेळी एक एक दोन दोन दिवस शेळ्या घालते थोडीशी, पण आपलं काम आहे त्याला लावून धावायची.
हा नवीन नवीन बरोबर.
हे बघा आकाश दादा, शेळी जर नसेल खात ना, शेळी जर नसेल खात वरून पीठ मारायचं गव्हाचं.
तर वरून पिठा गव्हाचा
हे गव्हाचं पीठ आणलंय आणि याच्यावरती मारायचं.
बरोबर जास्त केलं.
हा हे बघा, या पद्धतीने शेळी खाते. हे बघा, हे बघा,
हे बघा हो हो हो
हे गव्हाचं पीठ, हे मारणं गरजेचं आहे, हे मारायलाच पाहिजे तरच शेळी खाते.
हे बघा बरोबर लागलं, सगळं लागलं बघा.
हो
आता सगळं उचलतील ना बरोबर.
सगळ्या खाते.
हे बघा कशा लागला आता मित्रांनो.
त्यांना आता नवीन काही चांगलं खाऊ घालतात.
हो हे बघा आता इथं पण बघा,
इकडं बघ, इकडं बघा ना डेपोर आमना तिथं
आता इथं पण इथं राहिलं, इथं राहिलं.
कडा का बरं खात नाही सगळं.
हे बघा काय दादा,
हो
पीठ टाकलं ना तर खातात त्या.
हे बघा आता कशा खायला लागल्या. मग हा भाऊ अजिबात ऐकून घेत नाही बच्चा. हे बघा बच्चांचं लई बच्चे धरून धरून फिरतोय. हे बघा, हे बघा माप केवढं आहे. हे बघा मित्रांनो आता सगळ्या शेळ्या खायला लागल्या. थोडं काय काय शेळींना नवीन नवीन असल्या कारणाने सारा म्हणजे त्यांना सवय नसते त्या गोष्टी.
पीठ टाकावं लागतं ना काय थोडंफार, जी नाही खात ती बरोबर खाते.
पीठ टाकावं लागते.
मग बघून घ्या आता, संपूर्ण शेळ्या खातात.
मित्रांनो, ही दावण बांधली दुधाची.
हे बघा, ही जनलेली आहे, हिला दोन करड आहे.
ही जनलेली. हो.
हा, हे बघा, ही शेळी बघा.
आता मित्रांनो, आल्याला आपण करडं पाजलेले तर तुम्हाला दाखवले.
हे बघा, ही शेळी जनलेली आहे, हिला पण दोन करड आहे.
हां, हिला पण दोघांना दोन दोन करडे आहे.
हे बघा, हा पाजले हा, बच्चे पाजले.
हो, बच्चे पाजले.
हे बघा, आता ही दुधाची शेळी आहे.
हो, हिला बच्चे नाही ना?
नाही नाही, ही दुधाची शेळी.
हो.
हे बघा, ही बी दुधाची शेळी. हे बघा, ही बी दुधाची आहे.
हो, ही दुधाची शेळी. हो, बरोबर.
हे बघा, ही पण दुधाची आहे.
हे बिना बच्चे वाले सगळे?
बरोबर. हा बिना बच्चावाले आहे आता.
हां, बरोबर.
या दोनच इकडे बच्चावाले आहे आणि एक ती कुठं गेली अजून थांबा. हे बघा, हिला बी
हां, बिना.
चार पाच बकरी दोन दोन बच्चे.
बर.
दूध आहे.
हो, हे बघा मित्रांनो, काची एकदम ढिल्ल्या.
हे बघा, हिला बी दूध आहे. हे बघा, हे बघा,
वल्ल्या त्यांना शेळ्या या काय बाकड बोकड शेळ्या नाही, बच्चे वल्ले पाहून घाला.
हे बघा आकाश दादा, हे बघा,
हो, हे बघा घाण लागलेली. बरोबर.
हे बघा आकाश दादा, हे बघा,
हो, हे बघा, बरोबर.
हे बघा, है ना.
हो, टोटल किती शेळ्या आपल्याकडे दुधाच्या आहे?
या 12 शेळ्या आहेत.
12 शेळ्या.
हो,
बरोबर. सोडा, सोडून दाखवा मला.
सोडा आम्ही सोड जा, सोडून पटापट
हा, दोन दोन शेळ्या दावा, एकाच नंबर आहे.
हे बघा,
सोड दिला बी मोकळी आकाश थोडी.
त्याच्या हात भरले का?
यावे त्या लिटरनी माप, दीड दीड लिटर एका टायमाला.
हे हा. हो,
पाहून घ्या म्हैस.
हे बघा,
सोड रामा.
हे बघा.
ही एका टायमाला 2 लिटर दूध तुम्हाला बादलीवर दूध काढून देतो लगेच का आता.
हो,
वा तिथं बच्च
एकाच नंबर.
एक नंबर.
हे बघा.
मोकळे आकाश रामा. वस्तू.